काय झालं गं?
काय काय झालंय?
हे काय करतेस?
दिसत नाहीये का? कपडे घडी करते.
त्याचं असं आहे की मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे.
काय बोलायचंय?
अ, त्याचं असं आहे की माझी एक नवा बिझनेस करायची इच्छा आहे.
हं. तर मला काय करायचंय?
तुला काहीच करायची गरज नाही आहे.
हं.
त्यासाठी खूप पैशांची आवश्यकता आहे आणि माझ्याकडे थोडेच पैसे आहेत आणि अजून पैसे लागतील मला.
हं, हं. हं.
म्हणून मला तुझे अ, अ, तुझ्याकडे दागिने आहेत ना?
माझे? दागिन्यांचं काय आहे?
जर ते दागिने तू मला the less ना, तर त्याला गहाण ठेवून पैसे घेऊन मी व्यापार सुरू करू शकतो.
तुझ्या बिझनेससाठी माझे दागिने नाही देऊ शकत मी. हं.
अगं असं का बोलतेस तू? लवकरच मी तुझे दागिने सोडवून घेईन.
सगळे दागिने माझ्या आईने मला दिले होते. तुम्हाला नाही देणार आहे मी.
अ, अ, ए, माझं म्हणणं तर ऐक ना.
दुसरं काही काम असेल तर बघा.
एकदा माझा बिझनेस सुरू झाला ना, त्यातून मिळणाऱ्या फायद्यातून लाखो करोडोंचे दागिने आणून देईन मी.
हं. एक वेळा सांगितलं ना की नाही देणार. हं.
अगं डार्लिंग, माझं म्हणणं तर ऐक ना.
एक वेळा सांगितल्याने कळत नाही का?
अ,
हं. हॅलो?
हां बोल बेटा.
आई,
काय झालं बोल.
तुला माहितीये तुझ्या जावयानी आज मला काय विचारलं?
काय विचारलं त्यांनी?
हुंड्यामध्ये तुम्ही जे दागिने दिले होते ना मला, ते सगळे दागिने तो मागतोय.
तो असाच मागत राहील, तू कधीच देऊ नकोस.
नाही नाही, मी नाही दिले.
अचानक का तुझा नवरा दागिने मागतोय?
हां, म्हणत होते काहीतरी नवा बिझनेस स्टार्ट करायचा आहे म्हणून माझे दागिने मागत होता.
जर तो मागतोय आणि तू देशील ना तर तो परत करणार नाही.
हं.
तुझे वडीलही असेच आहेत, बिझनेससाठी दागिने मागितले आणि सगळं बरबाद करून टाकलं.
तू काळजी नको करू आई, मी नाही देणार त्यांना.
त्याला सरळ सरळ सांगून दे की तू दागिने देणार नाहीयेस, कळलं?
हो हो नक्की आई.
ठीक आहे बेटा, जरा सांभाळून राहशील.
ठीक आहे, ठेवते मी. ठीक आहे आई.
अच्छा मी फोन ठेवते.
हं.
अ, अ, हं. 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 अ, अ. उघडला. दागिने कुठे ठेवले असतील? हं.
हं, ए, कोण आहे तू? द- कपाटात काय करतोय?
हं?
अरे, मास्क का घातलाय? मी बोलते त्याचं उत्तर दे.
हं? अ, अ.
ए, तू तुझे सगळे दागिने कुठे लपवून ठेवले सांग.
माझ्याकडे कुठले दागिने नाहीयेत.
कुठे लपवून ठेवले सांग लवकर.
आधी तू कोण आहे ते सांग ना.
मी तुला दिसत नाहीये का?
हं?
मी एक चोर आहे.
अ,
जीव प्रिय असेल तर सगळे दागिने दे मला.
अ, मी मी नाही देणार.
जर दागिने दिले नाहीस तर तुझा गळा कापून ठेवीन मी.
मी तर माझ्या नवऱ्यालाच नाही म्हटलंय, तुला काय देणार आहे मी?
बऱ्या बोलानं दागिने देतेस की मी तुला तुला जीवे मारून घेऊन जाऊ.
थांब थांब देते.
लवकर काढ, चाल लवकर काढ.
हो थांब ना.
हम्म, लवकर काढ.
हे घे.
हम्म, वेळ वाया नको घालवस, दे लवकर. हम्म हम्म. अरे बाप रे. या ना त्या प्रकारे वेश बदलून मी माझ्या बायकोच्याच हातून तिचे सगळे दागिने पळवले आहेत. आणि यापुढे मी बिझनेस सुरू करून अरबो करोडो कमवणार आहे. आणि या मागे माझंच कारस्थान आहे हे माझ्या बायकोला कळायला नको. बाप रे, स्वतःच्याच घरी चोरी करायची वेळ आली. अरे गणेश, काय कसं आहेस? सगळं ठीकठाक आहे ना?
हो, मी तर ठीक आहे साहेब. काय झालं बोला ना सर.
ऐक यार, आता तुझ्याकडे कुठला नवा माल आलाय का?
हो सर, आहे ना. काय हवंय का काही?
माझ्यासाठी एक जबरदस्त फ्रेश माल पाठव ना यार, प्लीज.
अरे सर, हे प्लीज वगैरे कशाला, फक्त तुम्ही आदेश करा ना, तुमच्यासाठी हे पाठवतो पटकन.
ठीक आहे, आधी तुझ्या स्टॉकबद्दल मला सांग. ज्या कुठल्या मुली तुझ्याकडे असतील त्या सगळ्यांचे फोटोज पाठव, मी पाहतो.
ठीक आहे साहेब, जशी तुमची मर्जी. कोणत्या वयाची मुलगी हवी आहे?
अगदी पहिल्या नजरेत कशी आग लागायला हवी. लहान वयाची मुलगी पाठवशील, कळलं ना? ठीक आहे ना?
हो नक्की सर, आत्ता पाठवतो. मी फोटोज पाठवतो, जी आवडेल ती सिलेक्ट करून मला सांगा.
लवकर पाठव ना यार.
ठीक आहे सर.
अरे ती येलो कलरचा टी शर्ट घातलेली मुलगी एकदम मस्त दिसते यार, तिलाच आत्ता लगेच पाठव.
हां बोला ना सर. ती का? ठीक आहे सर, तिलाच पाठवतो.
हां, एकदम मस्त वाटते यार. ही फटाकडी येणार कधी आहे? लवकर आली तर मस्त होईल. कमिंग. तुम्हाला कोण हवंय?
सर, ते गणेश सरांनी पाठवलं होतं.
अच्छा, त्यांनी पाठवलं का? या ना आत, या ना.
हं.
चला आत या ना.
हं.
हं, बस ना.
Thank you sir.
सर, उशीर न करता लवकर मला फ्री करा ना.
काय बोलतेस तू? तू तर आत्ताच आलीयस, इतक्या लवकर घरी जाण्याच्या गोष्टी करतेस तू?
नाही सर, थोडं ॲडजस्ट करा ना सर.
असं काय झालंय सांग ना.
ॲक्चुअली मी कॉलेजला जाते सर. कॉलेजमध्ये फीस भरायला जरा जमत नव्हतं मला. एका ओळखीच्या दादांनी या कामात जास्त पैसे मिळतात असं सांगितलं, म्हणून मी आली होती सर. ॲक्चुअली उद्यापासून माझे एक्झाम सुरू होत आहे सर. मला अभ्यास पण करायचा आहे ना. लवकर गेली तरच मी अभ्यास करू शकेल ना सर. जर तुम्ही मला लवकर फ्री केलं ना, तर जाऊन मी एक्झामचं प्रिपरेशन करू शकेल.
अगं हे काय, एक्झामची फीस भरण्यासाठी हे असं काम करण्याची काय गरज आहे?
मला खूप अभ्यास करायचा आहे आणि खूप मोठं व्हायची माझी इच्छा आहे सर.
हम्म.
पण माझ्या घरची परिस्थिती काही ठीक नाही आहे सर. मला बाबा पण नाही आहेत. माझ्या आईनेच आम्हाला मोठं केलं आहे.
हम्म.
बहिणींच्या शिक्षणाचं पण मलाच बघायचं आहे. जर हे काम केलं तर दहा हजार मिळणार म्हणाले होते. दहा हजारातनं आठ हजार मला देऊन दोन हजार ते कमिशन घेणार असं म्हणाले होते. म्हणूनच मी पण लगेच मान्य केलं सर.
तुला अभ्यास करण्यासाठी हे असं काम करण्याची काहीच गरज नाहीये. तुझी एक्झाम फी किती भरायची आहे मला सांग, सगळी मी भरतो. तुला चालेल ना?
काही काम न करता मी तुमच्याकडनं पैसे कसे घेऊ सर? चांगलं नाही वाटत ना असं?
काळजी करू नकोस, अभ्यासावर लक्ष दे. तुझा जीपे नंबर सांग. चेक कर पैसे आले की नाहीत.
हं, आलेत सर.
ओके, यापुढे व्यवस्थित अभ्यास कर आणि फीजही भरशील, ठीक आहे?
सर, खूप धन्यवाद सर. हं, Okay sir.
सांभाळून जा.
हं.
हं.
आले तुम्ही? माझी मैत्रीण आली होती.
हं.
ती तुमच्याबद्दल खूप विचारत होती.
हं, हं. हं?
पुढच्या महिन्यात ना आपण दोघंही तिच्या घरी जाऊन येऊया.
हं.
हं?
आधी तू माझ्यासाठी कडक चहा घेऊन ये.
हं.
हं.
हे घ्या चहा.
हं. हं.
ऐका ना, एक सांगू का मी तुम्हाला?
अगं आत्ताच घरी आलो, आत्ताच तुझं बोलणं सुरू करशील का? एक मिनिटही शांत नाही राहू देत का?
अरे अ, अरे मी असं काय केलंय?
छे, काही वेळासाठी शांत राहा.
बोलतेच तर.
मला आधी आरामात चहा तरी पिऊ दे, टेन्शन देऊ नको.
हं. हं.
हं.
हो. हे घ्या तुमची कॉफी.
अगं रागवून देण्यापेक्षा चांगलं हसून देऊ शकली असतीस ना.
हं. हं.
हं.
अजूनही तू माझ्यावर नाराज आहेस?
हो आहे.
ठीक आहे ठीक आहे, इकडे माझ्याजवळ बस.
त्याची काही गरज नाहीये.
ऐक माझं, माझ्याजवळ येऊन थोड्या वेळासाठी बस ना.
हं? इतक्या वेळपासून तुम्ही गेला कुठे होता ते सांगा.
माझ्या एका फॅमिली फ्रेंडकडे रेशन कार्ड नाही आहे आणि त्याच कारणाने मी त्या फॅमिली फ्रेंडला घेऊन सप्लाय ऑफिसला गेलो होतो.
दुसऱ्यांच्या कामासाठी तर नेहमी तत्पर असतात, पण घरच्या कामासाठी?
हे काय, मी काही घरातली कामं करत नाही का?
मग नाही तर काय? सकाळी मी काय सांगून पाठवलं होतं तुला?
काय बोलली होतीस?
माझ्या भावाच्या मुलाचा बर्थडे येतोय, त्याच्यासाठी एक चेन घ्यायची आहे दुकानात जाऊन, हे मी तुला सांगितलं होतं ना? पण तू विसरला ना?
अरे देवा, खरं बोलतेस? मी तर विसरलोच होतो. I am sorry dear.
तुझ्या सॉरीची काही गरज नाहीये मला. तुझ्याच्यानी घरातलं एक काम होत नाही ना? आपल्या घरातलं काम दुसरं कोणी येऊन करणार आहे का?
It's okay. ऐक, उद्या सकाळी आपण दोघंही ज्वेलरी शॉपला जाऊन तुझ्या आवडीचे दागिने विकत घेऊ, ठीक आहे?
हं. हं, बघूया.
कुठे गेली असेल ही? दिसत तर नाही आहे. ठीक आहे, फोन करून पाहूया.
हॅलो, हां, मी जवळच आली आहे. खूप ट्रॅफिक आहे इकडे. बस पाच मिनिटात घरी पोहोचते मी, ठीक आहे?
हम्म. शे, न सांगता कुठेही जात राहते ही.
हं? हं.
मला सांग, इतकं वेळ होतीस कुठे तू?
मी तुमची केव्हापासनं वाट बघते आहे याचा अंदाज आहे तुम्हाला? वाट बघून बघून थकली मी. मग मी एकटीच गेली आणि दुकानात जाऊन चेन घेऊन आली. हं. जर तुमच्या भरोशावर असते ना तर झालंच असतं काम. हे सगळं ठीक नाहीये. आतापासनं ना घरातली सगळी जबाबदारी मीच घेणार आहे. तुम्ही फक्त बाहेरच्या लोकांची काळजी घ्या, तितकंच खूप आहे. हं. हं.